एप्रिल महिन्यापासून या शासन निर्णयाच्या विरोधात आम्ही जनतेला, सर्व नागरिकांना, विविध सांस्कृतिक मंडळांना, भाषा संवर्धनाचं कार्य करणाऱ्या सगळ्या संस्थांना आणि अर्थात राजकीय पक्षांनाही आवाहन करत आहोत की हा शासन निर्णय रद्द झाला पाहिजे. कारण हा शासन निर्णय हा राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भारतीय जनता पक्ष यांचा हा अजेंडा आहे, हा कुटील डाव आहे. आणि या डावामध्ये ज्या अनुसूची आठ मधल्या सर्व ज्या भाषा आहेत या सर्व भाषा त्यांना संपवायच्या आहेत आणि केवळ हिंदी एकच भाषा त्यांना या देशामध्ये ठेवायची आहे. हिंदीचा सन्मान आहे, हिंदीचा आदर आहे, मात्र हिंदीसोबत सर्व ज्या मातृभाषा आहे आणि विशेष करून त्यात महाराष्ट्रात मराठी जी आहे हिचं संवर्धन झालं पाहिजे. कारण मराठी केवळ भाषा नाही तर ती आमची संस्कृती, आमची जीवन पद्धती आहे आणि या सर्व जीवन पद्धती हा नेस्तनाबूत करण्याचा भारतीय जनता पक्षाचा जो डाव आहे तो हाणून पाडला पाहिजे. म्हणून तमाम देशातल्या सर्व सुजाण नागरिकांनी यामध्ये पुढाकार घ्यावा ही आमची भूमिका यापूर्वीच आम्ही अधोरेखित केलेली आहे. आणि वेगवेगळे जे राजकीय पक्ष आहेत किंवा काही मराठी क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या ज्या संस्था आहेत त्या सगळेच जण याचा आपापल्या पद्धतीने त्याचा विरोध करत आहे. कुठे जी आर जाळण्याची होळी केलेली आहे आमच्या पक्षाच्या माध्यमातून, तर मी प्रदेशाध्यक्ष या नात्यानं सर्व साहित्यिकांना पत्र लिहून आव्हान केलंय की याचा आपण विरोध केला पाहिजे, हा शासन निर्णय रद्द झाला पाहिजे, याकरता आपण भूमिका घ्यावी अशा प्रकारचं अनुरोध आणि आव्हानही केलं आहे. तर कुठे मोर्चाही निघतोय. त्यामुळे जे सगळे जण जे आहेत आपापल्या पद्धतीने या शासन निर्णयाच्या विरोधात आहेत आणि या सर्वांची जी दिशा आहे हा निर्णय सरकारने लवकरात लवकर रद्द करावा ही त्याची दिशा आहे. त्यामुळे या संदर्भात मोर्चा निघत असेल तर त्याचं स्वागत आहे, मात्र आमचा मूळ विरोध जो आहे हा भारतीय जनता पक्षाच्या कुटील नीतीला आहे. राष्ट्रभाषा, राज्यभरातली जी राजभाषा आहे ती आणि मातृभाषा ही समन्वयानं पुढं आपल्याला कशी नेता येईल आणि मराठीचं संवर्धन कसं करता येईल हा आमचा आशय आहे. हा आशय मान्य ज्या ज्या ठिकाणी आहे त्या त्या ठिकाणी आम्ही जरूर त्यामध्ये सहभागी होऊ, एवढंच या निमित्ताने सांगू इच्छितो.